सूत्र 257. नैव प्रार्थयते लाभम ना लाभे नानुशोचित धीरस्य शीतलम चित्तममृतेनैव पूरितम. धैर्यशील पुरुषाचं चित्त अमृतमय आणि शीतल आहे, म्हणून तो लाभासाठी कधीही प्रार्थना करत नाही किंवा हानीची चिंता करत नाही. नाथ सांगतात, धैर्यशील म्हणजे योगी पुरुष. योगी पुरुष म्हणजे जो केवळ अंतरात्म्याशी, चैतन्य शक्तीशी एकरूप झालेला असतो, योग पावलेला असतो. अशा योग्याच्या वासना, विकार, आसक्ती आणि अहंकार यांचा पूर्णतः आणि सहज विलय झालेला असतो. या चार आधारस्तंभांवर उभी असणारी आयुष्याची इमारत जमीनदोस्त झालेली असते. आता आशा, निराशा, सुख, दुःख, प्रेम, द्वेष, हवं नको, स्वीकार, त्याग अशा कोणत्याही द्वंद्वाचं वादळ उद्भवत नाही. आसक्ती आणि अहंकार यांचं अस्तित्वच न उरल्यामुळे चित्त शांत आणि स्थिर झालेलं असतं. आता एकच भाव उरतो, सर्वांप्रती सद्भाव. विकार विरल्यामुळे चिंता, काळजी, भीती यांच्याशीही पूर्णपणे संपर्क तुटतो आणि सदैव आनंदाची अनुभूती येते. आता त्याला मुद्दाम काही वेगळं मिळवण्याची, स्वतःचा तथाकथित लाभ करून घेण्यासाठी, अगदी मोक्ष मिळवण्यासाठी सुद्धा प्रार्थना करण्याची इच्छा उरत नाही. लाभाचीच इच्छा न उरल्यामुळे हानीची चिंता करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. त्याच्या चित्ताची शांती आणि आनंदाची अनुभूती यांची कोणत्याही ऐहिक गोष्टीनं क्षती होत नाही. एकदा चित्ताची शांती, स्थिरता आणि परम आनंद यांचा ठेवा गवसल्यावर त्याला अन्य कोणत्याच लाभाची इच्छा आणि हानीची भीती, चिंता उरत नाही, असं सर्वज्ञ महागुरू श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.